नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. भैरवनाथ साखर कारखान्याकडून गाळप हंगाम 2023-24 चे संपूर्ण ऊस बिल शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा. गाळप हंगाम 2023-24 यशस्वी केल्याबद्दल ऊस वाहतूक ठेकेदार, अधिकारी, कर्मचारी यांचे धनंजय सावंत यांनी मानले आभार. पुढील गळीत हंगामात 6 लाख मेट्रिक टन गाळप करण्याचे उद्दिष्ट. सर्व वारकरी भक्तांचे परंडा शहरात हार्दिक हार्दिक स्वागत. शुभेच्छुक दीपक थोरबोले, परंडा. सौजन्य दीपक मोटार ड्रायव्हिंग स्कूल, परंडा. प्रशिक्षणासाठी अनुभवी प्रशिक्षक व महिलांसाठी स्वतंत्र बॅच. एका महिन्यात स्वावलंबी बना. पत्ता पोलीस ठाणे शेजारी, परंडा. संपर्क क्रमांक 9423343305. आता बातमी विस्ताराने. सोनारी येथील भैरवनाथ कारखान्याने गाळप हंगाम 2023-24 मध्ये 4,88,355 मेट्रिक टन ऊस गाळप करून यशस्वीरित्या गाळप हंगाम पूर्ण केला असून गाळपास आलेल्या ऊसासाठी FRP पेक्षा जास्तीचे दरासह हंगाम अखेरपर्यंत गाळपास आलेल्या ऊसाचे 135 कोटी 5 लाख रुपयांचे ऊस बिल संपूर्णपणे शेतकऱ्यांचे बँक खात्यावर जमा करण्यात आले आहे, अशी माहिती कारखान्याच्या वतीनं देण्यात आली आहे. कारखान्याचे संस्थापक अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक आरोग्य व कुटुंब कल्याण मंत्री डॉक्टर तानाजीराव सावंत व कारखान्याचे चेअरमन प्राध्यापक शिवाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली कारखान्याचे कार्यकारी संचालक तथा जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष धनंजय सावंत यांच्या नियोजनाखाली कारखान्यानं सन 2023-24 मध्ये उद्दिष्टाप्रमाणे गाळप पूर्ण करून शेतकऱ्यांना FRP पेक्षा जास्तीचा ऊस दर देऊन शेतकऱ्यांचं हित जोपासण्याचं काम केलं आहे. तसेच गळीत हंगाम सन 2024-25 मध्ये 6 लाख मेट्रिक टन ऊस गाळप करण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. त्यासाठी ऊस नोंदीचे काम मोठ्या प्रमाणावर चालू असून आतापर्यंत 6500 हेक्टर ऊसाची नोंद घेण्यात आली आहे. तरी सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी ऊसाची नोंदणी करून घ्यावी, असं आवाहन कारखान्याचे कार्यकारी संचालक धनंजय सावंत यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना केलं आहे. धनंजय सावंत यांनी भैरवनाथ साखर कारखान्यास ऊस दिलेल्या शेतकऱ्यांचे मनापासून आभार व्यक्त केले व येणाऱ्या गाळप हंगाम 2024-25 साठी भागातील सर्व ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी भैरवनाथ साखर कारखान्यास ऊस देऊन सहकार्य करावे अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. तसेच गाळप हंगाम यशस्वी केल्याबद्दल कारखान्यात काम करणाऱ्या सर्व अधिकारी वर्ग, कर्मचारी व तोडणी वाहतूक ठेकेदार यांचे मनापासून आभार व्यक्त केले. महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी pujyanagrinews चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.